मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना बंद पडू शकते, बंद पडण्याच्या मार्गावर आहे. कदाचित राज्यातील तमाम महिला भगिनींना मुख्यमंत्री फसवतील अशी सध्याची परिस्थिती आहे. कारण त्याची दोन पाच कारणं जी आहेत त्याच्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. मित्रांनो, जर तुमच्या खिशात दोन रुपये सुद्धा नसतील आणि तुम्ही जर एखादी गोष्ट करायला जात असाल तर ती गोष्ट तुम्ही साध्य करू शकत नाही, हा नियम सांगतो. आचार विचार आणि प्रचार हा विचार करून केला जातो, अन्यथा तिथं तोंडघशी पडण्याची शक्यता ही नाकारता येणार नाही. ज्यावेळेस राज्य सरकारच्या वतीनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना काढली त्यावेळेस प्रत्येकाला लक्षात आलं की निवडणुका डोळ्यासमोर ठेवून बरोबर महिलांना भूलतापांना बळी पाडून आपला मताचा टक्का कसा वाढवता येईल हा सत्ताधाऱ्यांचा प्रयत्न असतोच. तो या सरकारने केलाय, याच्यात काही वेगळं केलं नाही. सरकार कुठलं जरी असलं तरी ते लोकांना भोलतापांना बळी पाडून स्वतःचा स्वार्थ साधणे याला तर राजकारण म्हणतात. मग राजकारणातून पळवाट काढत असताना आपण आजपर्यंत काहीच कामं केलं नाही, मग लोकांना पैसे दिले की आपले कामं होतात. आता निवडणूक प्रक्रिया अर्थात प्रचार यंत्रणा आणि लोकांचं लक्ष, सध्याचे नजरेतले सीसीटीव्ही इतके डेंजर आहेत की तुम्ही कुठेही चुकीचं काम करा, तुमच्यावर प्रशासनाचं, शासनाचं, सर्वसामान्य जनतेचं लक्ष आहेच. जागरूक नागरिक लोकशाही वाचवण्याचा प्रयत्न करतात, पण राजकीय नेते हे पळवाट शोधण्याचा किंवा कितीही कायदे कडक असले तरी बरोबर पळवाट कशी काढायची ही त्यांना माहीत असतं. तीन चार महिन्यावर निवडणुका आल्या म्हणून सरकारने बरोबर ठरवलं, महिला भगिनी गेल्या दहा वर्षात प्रचंड त्रासलेल्या आहेत, त्या संकटाला सामोरं जात आहेत, त्या खुश नाहीत. दाजीला पंधरा लाख रुपये देणार होते, दिले नाही, म्हणून बहिणीला पंधराशे रुपयेवर खुश करण्याचा एक जालिम उपाय त्या ठिकाणी शोधला. कारण सगळ्या राजकारण्यांना, सत्ताधारी विरोधकांना माहितीये लोकांना पैसे देऊन मतदान कसं घ्यायचं हा फॉर्म्युला त्यांच्याकडे. मताला हजार, दोन हजार, पाच हजारापर्यंत रेट फुटतो. पंधराशे रुपये जर कमीत काही योजनेतून भागत असेल तर मग घरातली एक महिया बहीण अख्ख्या कुटुंबाला जर ती बरोबर तालावर आणत असेल तर पंधराशे रुपयात बहिणींना खुश करा, बरोबर भावाच्या पाठीशी राहील आणि भाऊ परत सत्तेवर बसेल. भाऊ परत आमदार पळवेल किंवा खासदार त्या ठिकाणी भुलतप्पांना बळी पाडतील, पण सत्तेवर येण्यासाठी ही योजना मात्र त्यांना तशी फायद्याची ठरली. पण मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही बंद पडते की काय, हा प्रश्न आता माननीय अर्थमंत्र्यांच्या त्या ठिकाणी मनात घोळतोय, मुख्यमंत्री महोदयांच्या घोळतोय आणि सगळ्यात महत्त्वाचं, जिथून पैसा दिला जाणार आहे त्या वित्त आयोगाला सुद्धा, अर्थात ज्याच्याकडं तिजोरी आहे, ज्याच्याकडं तिजोरीत खणखणाट आहे, त्याला आता कमीत कमी सहा कोटी महिलांना पंधराशे पंधराशे रुपये द्यायचे. म्हणजे ज्यात सरकारच्या तिजोरीमध्ये एक छदांबी नाही, दमडी सुद्धा नाही, ते अतिरिक्त चाळीस पन्नास हजार कोटीचा भार ज्यावेळेस तिजोरीवर टाकण्याच्या त्या ठिकाणी गप्पा होतात त्यावेळेस ही योजना टिकणार आहे की नाही याचं उत्तर आता आपल्याला शोधावं लागेल. आणि याच मुद्द्यावर मित्रांनो आपल्याला चर्चा करायची आहे. मी संतोष शिंदे आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जास्तीत जास्त महाराष्ट्रातल्या प्रत्येक माता भगिनी भावा बहिणींपर्यंत पोहोचवा आणि सगळ्यात महत्त्वाचं, सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना काढली. मुख्यमंत्र्यांनी ही योजना देत असताना प्रत्येक महिलेला तीन सिलेंडर त्या ठिकाणी मोफत देण्याचं सुद्धा मान्य केलं. याचा अर्थ एका मताला पाच हजार रुपयाचा जो रेट असतो तो बरोबर सेट केला. कसं, हजार अकराशे रुपये सिलेंडर गेला होता, कमी आत्ता करतील हो, पण नंतर तुमच्याकडूनच वसूल करणार आहेत निवडणुका झाल्यानंतर. आता झालं असं की तीन महिन्यात विधानसभा लागती, म्हणजे पहिले तीन सिलेंडर मोफत द्यायचे, हजार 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 तीन हजार पंधराशे रुपये द्यायचे, ते तीन हजार आणि हे पंधराशे किती झाले, साडेचार हजार. उलट मताला पाच हजार रुपये द्यायचे, त्याऐवजी इथं साडेचार हजार होतात ना, म्हणजे पाचशे रुपयात अजून उरलेल्या बहिणी कव्हर होतील. बर, घराघरात आता तुम्ही असं मत पैसे घेऊन विकले जाणार, याचा अर्थ मत विकणार का? बर, त्याच्या पुढची हाईट म्हणजे योजना ही कायमस्वरूपी असणार का महिलांना विनाकारण आता कागदपत्रांसाठी वेगळ्या वेगळ्या गोष्टीसाठी पळायला लावणार? याचा मी थोडा बारकाईने शोध घेतला तर माझ्या नजरेसमोर वेगळीच माहिती पुढे आली की मुळात वित्त आयोगाचाच या घटनेला विरोध आहे. एवढे पैसे आणणार कुठून? सरकार पहिलंच राज्य सरकारवर कर्ज आहे, तसंच केंद्र सरकारवर पण कर्ज आहे, पण महाराष्ट्रातच मुंबईत राहणारे सन्माननीय श्री अनिल अंबानी साहेबांचं सात हजार कोटी रुपयाचं कर्ज सरकारने माफ केलं.
सर्वसामान्याचं केलं जातं का? अहो तुम्ही साधी पन्नास हजार लाख दोन लाखाची गाडी जरी घेतली आणि तुम्ही जर हप्ते नाही फेडू शकले तर हेच बँकेवाले, फायनान्सवाले वडून नेतात, तुमची तमा सुद्धा करत नाहीत. आणि तो जावई अनिल अंबानी सात हजार कोटी कशाला म्हणतात तो? मी म्हणतो सत्तर हजार कोटी सुद्धा माफ करू शकतील त्यांचं. बरं, सत्तर हजार कोटी माफ केले, वसूल कुणाकडून करणार आहेत? त्यांच्याकडून न, अजिबात नाही, तुमच्या खिशातून वसूल करणार. आज पंधराशे रुपयाच्या गप्पा होत आहेत, पण ही योजनाच वित्त आयोगाचं त्या ठिकाणी तिजोरीत खडखडाट आहे असं सांगितलं गेलंय. मुख्यमंत्र्यांना माहिती आहे अतिरिक्त भार पडणार आहे. दे देशाच्या सोडा, राज्याच्या कारभाऱ्यांना जर कळत नसेल किंवा राज्याच्या अर्थमंत्र्यांना जर कळत नसेल की आपल्या तिजोरीतच नाही, आपल्या विहिरीतच नाही, तर पोहऱ्यात कुठून येईल? पण योजना काढायची, ती डिझाईन करायची, भुलतापांना बळी पाडायचं. त्याच्यावर राज्याचे उपमुख्यमंत्री अर्थात अर्थमंत्री काय म्हणतात, ही योजना जर जिवंत ठेवायची असेल तर मतदान करा. कधी? उद्याच्या विधानसभेला येणाऱ्या, तरच योजना चालू राहील. म्हणजे असा संशय राहील न राहील सरकारचा प्रयत्न आहे. मग वित्त आयोगाकडे जर पैसे नसतील, राज्य सरकारकडे पैसे नसतील, तर मग हे जे काही पाच पन्नास हजार कोटी रुपये जे लागणार आहेत ते आणणार कुठून? त्याचा काय सोर्सेस आहेत? मग परत तुमचे टॅक्स वाढवणार, महागाई वाढवणार, बेरोजगारी वाढणारच आहे. या सगळ्या खेळातून ही योजना बंद होते की काय असा संशय निर्माण झालाय, तो नाकारता येणार नाही. कारण जे खातं देणार आहे, जो विभाग देणार आहे, जे डिपार्टमेंट पैसे प्रोव्हाइड करणार आहे सरकारला आणि ज्याच्याकडं सत्तेच्या चाव्या आहेत, ते जर दिशाभूल करून स्वतःचं दुकान चालवणार असतील तर म्हणजे सगळं संशयास्पद आहे असं मला म्हणायचंय. कदाचित मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही राजकीय नेत्यांना वैचारिक टेन्शन देणारी आहे आणि टेन्शनमध्ये माणूस काय करतो, सगळं बंद करतो, सोडून देतो. आता हे तर काय सरकार सोडून देणार नाही, योजना मात्र बंद करू शकतात असं नाकारता येणार नाही. म्हणजे बहिणीची भाऊबीज यायच्या अगोदर, ववळणी टाकायच्या अगोदरच फसवणूक होती की काय असा संशय गावागावात बहिणीच्या मनामध्ये निर्माण झालाय. सरकार कसं दूर करेल माहित नाही. धन्यवाद.